मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आगामी नाशिक महानगरपालिका आपल्या नेतृत्वाखाली लढणार आहे, त्याविषयी काय सांगाल?
आगामी नाशिक महापालिका निवडणुका लढताना विचार करताना स्थानिक जी आमची कोर कमिटी आहे त्यांनी मागणी केलेली आहे की दोन हजार सतरा साली आपण जसे स्वतंत्र लढलो, सहासष्ट जागांवर आपण विजयी झालो, बेचाळीस जागांवर भारतीय जनता पार्टी दोन नंबरची मतं घेतलेली आहे.
सहासष्ट जागा. हो,
म्हणजे अशा पद्धतीनं चांगलं काम दोन हजार सतरा साली भारतीय जनता पार्टीनं केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर तर मोदींचं कार्य असेल, फडणवीसांचं काम असेल, गोरगरिबांचा सेवा असतील देण्याचा, आयुष्यमान कार्ड असतील, अनेक प्रकल्प येते. त्याच्यामुळे आता बी कोर कमिटीने निर्णय घेतलेला आहे की आम्हाला स्वतंत्र लढायला आम्हाला लढायची इच्छा आहे.
स्वतंत्रपणे लढायचं. बरं,
परंतु तो अहवाल जरी गेला असला तरी राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी हे महायुतीची सत्ता आहे. आणि केंद्रीय कमिटी, प्रदेश कोर कमिटी जो निर्णय घेईल त्याच्यानुसार आम्ही निवडणुकांना महायुती म्हणून सामोरं जाणार आहोत. परंतु स्वतंत्र लढायची जरी परवानगी दिली केंद्रीय नेतृत्वाने तरी शंभर प्लस आम्ही नक्की पूर्ण करू. स्थानिक पातळीवरचा अहवाल आम्ही स्वतंत्र लढायला परवानगी द्या म्हणून पाठवलेला आहे.
ओके, नाही आहे.
तो अधिकार आम्हाला नाही आहे, तो प्रदेश आणि केंद्रीय कमिटीला आहे.
ओके
ते जो निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही निवडणुकांना सामोरे जाऊ.
ओके, चालेल. आपण हां
परंतु आगामी महापालिकेत महायुतीचाच महापौर होईल, महायुतीचाच स्थायी समिती सभापती होईल, सर्व प्रभागांमधले सभापती हे महायुतीचेच राहतील याची आम्हाला शंभर टक्के खात्री.
नक्की शंभर टक्के. भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहराध्यक्ष श्री सुनीलजी केदार यांनी आज सकाळी सन्मान कार्यालयाला भेट दिली. सुनीलजी केदार आणि सन्मानचे नाते खूप जुने आहे. या निमित्ताने सुनीलजी केदार यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. आणि तो आपला सेतू कार्यालयाचं उदाहरण सांगा.
सेतू कार्यालयाचं असं झालं होतं, माझ्या मुलाची कास्ट व्हॅलिडिटी, तो B S C agri M B A marketing झाला आणि त्याला कास्ट व्हॅलिडिटी करता त्यानं ते टाकलं होतं तिथं.
आम्ही दोघेच होतो.
तर काय म्हणतात, सरकारी काम आणि सहा महिने थांब म्हणतो, त्यानं खूप चकरा मारल्या त्यांनी, पण त्याला काही ते देईना. शेवटी तो चिडला तर त्याला दादागिरी करायला लागले. त्यावेळेस बाळासाहेब गामणे मी बरोबर प्रवास करत होतो इथं गंगापूर रोडला. पण तो म्हणे पप्पा ते आता दम द्यायला लागले. मग मला थोडा राग आला, मी ती गाडी मोटरसायकल वळवली आणि मी काही विचारलंही नाही काहीच नाही, मी ते तोडूनच टाकलं डायरेक्ट.
काचच फोडले डायरेक्ट, इतकं रक्त.
काचच नाही, सगळे ते हे लॅपटॉप उचलले, ते फेकून दिले खाली.
हो हो, रक्तबंबाळ झालं होतं. हो हो हो
आणि हे सगळं कलेक्टर पाहत होते. कलेक्टर हे माणसांमध्ये उभे राहून बघत होते. ते आता नाव नाही ध्यानात, अशी अतिशय बारकी म्हणजे उंचीने कमी, ते लक्षातही आलं नाही का हे जिल्हाधिकारी, ते सण नाही झालं.
हो हो हो, काच काच फोडले, पूर्ण रक्तबंबाळ झालं, रक्तबंबाळ झालं.
ती जाड काच होती, त्यानं तो हात मारला ना, ती मध्ये गेली.
हो, हम्म.
मध्ये गेल्यावर त्याला ओढून काढताना ती नसकट झाली त्याची.
तर त्याच्या तेव्हापासून आमचं ते आंदोलन असेल, मार्केट मार्केट कमिटीचे मी बावीस वर्ष आंदोलन केलं नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती.
नाही, तेव्हाच तेव्हाच म्हटलं की केदार साहेब म्हटलं भविष्यातील नाशिक गाजवणार आहेत.
नाही नाही आहे त्यांचं.
आज भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहराध्यक्ष सन्माननीय श्रीयुत सुनीलजी केदार साहेब हे सन्मानच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे. मी सन्मानतर्फे आपलं मनापासून स्वागत करतो आणि सन्मानचे कार्यकारी संपादक राकेश पवार यांना विनंती करतो की साहेबांचा त्यांनी सत्कार करावा. तुमच्या भगिनी सौभाग्यवती जान्हवीताई मनोज तांबे यांची महिला मोर्चाच्या अध्यक्षपदी निवड झाली. मी मनोज तांबे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा, सन्मान करतो.
वा वा, दुधात साखर आता करावंच लागणार आहे त्यांना.
आपण सर्व आलात याबद्दल मनापासून आभार. कर सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.